मित्रांनो, डोंगर दऱ्याच्या कुशीत वसलेलं ते एक छोटंसं गाव. गावाच्या सभोवताल घनदाट निसर्गराई व आजूबाजूला छोट्या मोठ्या पर्वतराशी. बाजूलाच एक वाहत जाणारा ओढा खडकाला चिरत वाहत जात पाण्याचा खळखळ आवाज करत या ओढ्यावर दुपारचं ऊन तरंगू लागलं की गावातली आणि सभोवतालच्या गावातली मुलं इथं पोहण्याचा आनंद घेण्यासाठी यायची. मात्र हे सर्व होत असताना साहजिकच मुलं त्या पाण्यात खेळायची, मस्ती करायची, एकमेकांच्या अंगावर पाणीसुद्धा उडवायची. मात्र हे खेळणं, बागडणं आणि त्यांचं ते अल्लड वय, या वयात मात्र काही अनुचित घटना आणि प्रकारही या मुलांकडून मग घडू लागले. आणि मग हळूहळू ही एक एक मुलं या जंगलाच्या आडोशाला कुठेतरी आडोसा शोधू लागली आणि नंतर गायबही होऊ लागली. निसर्ग हा एक जीवनाचा जिवंत प्रवाह असतो. आपण कृत्रिम आयुष्यामध्ये सुख शोधत असतो, सिमेंटच्या जंगलामध्ये सुख शोधतो, मात्र खरा आनंद हा या निसर्गाच्या कुशीत असतो आणि कृत्रिम जगापेक्षा निसर्गाच्या सहवासात, सानिध्यात राहणं कधीही चांगलं.